खमंग आणि खुसखुशीत अशी ही काकडीपासून बनवलेले थालीपीठ रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर एकदम चविष्ट अशी ही झटपट तयार होणारी रेसिपी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्हाला बनवता येईल अशी ही रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. तर सुरुवातीला 2 काकडी घेतलेले आहेत. तर ही अशी हिरवीगार देशी काकडीचा वापर या थालीपीठ रेसिपीसाठी करायचे. जरी ही देशी काकडी नाही मिळाली तर साध्या काकडीपासून पण तुम्ही थालीपीठ बनवू शकताय, पण याच्यापासून बनवलेलं थालीपीठ खूप छान चविष्ट लागतं. काकडी धुवून घेतल्यानंतर थोडीशी चिरून खाऊन बघायची, कडू वगैरे लागत नाही. जर कडू नसेल तर ही काकडी आपण अशा लहान किसणीनेच किसून घ्यायची. तर स्टीलचा बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये काकडी किसून घेतोय आपण. फक्त ज्वारीच्या पिठाचा आणि काकडीचा वापर करूनच ही रेसिपी बनवली. अतिशय चविष्ट अशी ही थालीपीठ रेसिपी तयार होते. तर या पद्धतीने 1.5 काकडी किसून घेतलेली आहे. आणि आता हे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पाणी असंच राहून द्यायचं. या पाण्यामध्येच आपण थालीपीठाचं पीठ भिजवणार आहे. पाणी काढून टाकून द्यायचं नाही. नंतर आपण मसाला करून घेणार आहे. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. मिक्सरला छान बारीक वाटून आणायचे. आता हे वाटून आणलेलं मिरची, लसूण, कढीपत्त्याची पेस्ट आपण या काकडीच्या किसामध्ये घालून घेणार आहे. तर हे असं या पद्धतीने सर्व मिश्रण घालून घेतल्यानंतर काकडीमध्ये सुरुवातीलाच मीठ घालून घ्यायचे आणि नंतर आपण यामध्ये पीठ घालून घेणार आहे. तर हे 2 वाट्या ज्वारीचं पीठ आहे. पीठ चाळून छान वापरायचे. नंतर 1 वाटी भरून आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेतलेले. अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेतलेले आणि 2 चमचे तांदळाचे पीठ वापरायचे. जरी एवढी सर्व पीठ नसेल घालायचं, तुमच्याकडे जर भाजणीचं पीठ असेल तर ते या ठिकाणी वापरलं तरी थालीपीठ खूप छान खमंग टेस्टी होतात. पाव चमचा हळद घातलेली आहे. नंतर 2 चमचे तीळ घालून घ्यायचे. तीळ कमी घालायचे थोडेसे, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तिळाचा वापर थोडा कमी करायचा आहे. नंतर 1.5 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकताय. नंतर अर्ध टोमॅटो बारीक कट केलेलं घालून घेतलेले. टोमॅटो घातल्यामुळं थोडासा आंबूसपणा थालीपीठाला येतो, त्यामुळं त्याची चव छान लागते थालीपीठाची. आता सुरुवातीला आपण हे पीठ असंच पाणी न घालता छान मिक्स करून घ्यायचे. जर पाण्याची गरज वाटली तर आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून घ्यायचे आणि थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचे. घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, सैल गोळा असा बनवून घ्यायचा नाही. आता आपण थोडासा तेलाचा हात लावलेला आहे आणि परत एकदा पीठ छान मिक्स करून घेतले. इतपत पीठ घट्टसर मळून घेतलेले. आता थालीपीठ लावण्यासाठी पॅन घ्यायचा आहे. लोखंडी तवा असला तर जास्त चांगलं थालीपीठ होतं त्यामध्ये तयार, पण या ठिकाणी नॉनस्टिक पॅनला थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. या पद्धतीने सुरुवातीलाच तेल लावलं तर छान असं थालीपीठ चिकटून राहत नाही. आणि पोळीच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं हाताला तेल लावून हे थालीपीठ असं बोटाने थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे थालीपीठ छान थापून घ्यायचे आणि हे पीठ मळल्यानंतर जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, कारण खूप सैलसर होतं ज्वारीचं पीठ आणि काकडी असल्यामुळं, काकडीला पाणी सुटल्यामुळे हे पीठ सैलसर पडत जातं. त्यामुळे पीठ भिजवल्यानंतर लगेचच हे थालीपीठ पटापट करून घ्यायचे. तर या पद्धतीने हे थालीपीठ छान असं तव्याला थापून घेतलेले. एकदम पातळ अशी ही थालीपीठ छान थापून घ्यायचे सर्व. आता हा पॅन आपण गॅसवर ठेवणार आहे. मीडियम गॅसवर हा पॅन ठेवलेला आहे. पॅनवर झाकण ठेवायचे. 5 ते 6 मिनिटातच हे थालीपीठ एका बाजूने छान असं शेकून तयार होतं. आता झाकण काढून घ्यायचे. झाकण काढल्या काढल्या थोडंसं तेल वरून लावून घ्यायचं या थालीपीठाला आणि दुसऱ्या बाजूनेही हे थालीपीठ तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. जेवढं हे थालीपीठ खरपूस भाजता येईल तेवढं भाजून घ्यायचे, म्हणजे याची चव खूप छान लागते.
तर कमी जास्त गॅसची फ्लेम करत करत हे थालीपीठ शेकून घेतलेले. तुम्ही पाहू शकताय, खूप छान असं हे थालीपीठ तयार झालेले. दोन्ही बाजूनी छान असं भाजून तयार केल्यानंतर सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले. तर ही अशी मस्त लोणच्याबरोबर, कैरीबरोबर, दह्याबरोबर सर्व केलेले. खूप छान चविष्ट अशी काकडी थालीपीठ रेसिपी तयार होती आणि गरम गरम असतानाच खूप छान चविष्ट लागतात. तर या असल्या उन्हाळ्याच्या कडक दिवसांमध्ये ही थालीपीठ रेसिपी नक्की बनवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.